नमस्कार, मी PI Shilpa Patil, Mohadi police station. Mohadi police स्टेशनला 27/5/2025 रोजी गुन्ह्यातील फिर्यादी गायकवाड हे त्यांचं MIDC येथील काम संपवून घरी जात असताना रेसिडेन्सी पार्क इथे तीन अज्ञात इसम यांनी मोटरसायकलवर येऊन त्यांच्या खिशातील वर ठेवलेला मोबाईल हा जबरीने हिसकावून नेला होता. त्यावरून मोहाडी पोलीस स्टेशन इथे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. या तपासाच्या दरम्यान आमचे माननीय SP साहेब, ॲडिशनल SP साहेब आणि SDPO Upase साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या गुन्ह्याचा तांत्रिक तपास करून तांत्रिक विश्लेषणावरून गुन्हा आम्ही निष्पन्न केलेला आहे. यामध्ये मालेगावचे तीन आरोपी अटक करण्यात आले असून दोन आरोपी अटक करण्यात आलेले आहे. गुन्ह्यात गेलेला जो ओप्पो कंपनीचा मोबाईल आहे तो रिकवर करण्यात आलेला आहे. एक आरोपी आहे महफूज, तो अद्याप फरार आहे, त्याचा शोध सुरू आहे. या प्रकारे आम्ही एका महिन्यात ही मोबाईल हस्तगतची कारवाई केलेली आहे. धन्यवाद.